शेगांवमध्ये आपत्कालीन मार्गदर्शनासाठी आरोग्य अभियान दल, पोलीस एकत्र आले. शेगाव येथे आयोजित एका विशेष कार्यक्रमात आरोग्य विभाग, अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासनाने आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अपघात झाल्यास त्वरित 102 किंवा 108 क्रमांकावर संपर्क साधण्याचे आणि तरुणांना रक्तदान करण्याचे आवाहन केले. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्याचे प्रात्यक्षिक सादर केले. पोलिसांनी सोशल मीडियावर फिरणाऱ्या संशयास्पद लिंक्स आणि देणग्यांच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकींपासून नागरिकांना सावध केले. अनोळखी लिंक्सवर क्लिक न करण्याचे आणि सैन्यदलांच्या मदतीच्या नावाखाली पैसे मागणाऱ्यांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले. या एकत्रित प्रयत्नांमुळे नागरिकांमध्ये आपत्कालीन परिस्थितीत काय करावे याबद्दल जागरूकता निर्माण झाली आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
गाव शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. या मॉकड्रिलमध्ये नागरिकांनी काय करावे, काय करू नये याविषयी माहिती देण्यात आली. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये रक्ताचा आपल्याला आवश्यकता पडते, तर यासाठी सर्व नागरिकांनी त्यांनी रक्तदान शिबिर वेळोवेळी आयोजित केले पाहिजे आणि बाबा पुढच्या परिस्थितीला मात करण्यासाठी आपण आतापासूनच सज्ज झालं पाहिजे.
या शहरामध्ये गांधी चौकामध्ये प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य, नगरपालिका सर्व प्रशासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने हाताळायचं याविषयी आमदार साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत. त्या दाखवलेल्या आहे. त्या अनुषंगाने व्यक्तीपर्यंत, लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचाव्या हा एक प्रशासनाचा हेतू होता. त्या अनुषंगाने आज या पार पडत.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी कसा प्रतिसाद द्यावा तसेच काय काय करावे यासाठी या मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, नगरपरिषद हे सर्व याचे सर्व अधिकारी कर्मचारी सहभागी होते. या ठिकाणी आम्ही हेच करून दाखवले की आग लागल्यावर त्याला फायर एक्सटिंग्विशरद्वारे कसा वापर करून विझवावा किंवा फर्स्ट एड कसं करावं आणि कसा स्ट्रेचरचा वापर करावा, आपल्याकडे याही सूचना दिल्या गेल्या. आणि जनतेला हे आवाहन जे आहे आपल्या मार्फतीने सर्व सोशल मीडियाच्या पत्रकारांच्या मार्फतीने आमचं हे आवाहन आहे की कोणीही पॅनिक होऊ नये आणि अफवा पसरवू नये. सोशल मीडियावरती अफवा पसरवू नका. तसंच आपल्याकडे आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी कराव्या लागतात, उदाहरणार्थ टॉप फ्लोअरचा वापर करू नका. ज्यावेळेस सायरन वाजेल त्यावेळेस टॉप फ्लोअरचा अवॉइड करायचं, बेसमेंटचा आपण आश्रय घ्यायचा, खिडक्यांपासून आपण दूर राहायला पाहिजे, टेबलाखाली किंवा दरवाजाच्या कमानीखाली आपण मुटकळे करून म्हणजे शरीर जवळ करून बसलं पाहिजे. तसंच पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा आणि वापरण्याच्या पाण्याचा काळजीपूर्वक वापर करा, साठवणूक करा, ड्राय राशन यूज करा. तुमच्याकडे रिचार्जेबल बॅटरीज असतील त्या रिचार्जेबल बॅटरीज यूज करा. फर्स्ट एडचं साहित्य असेल ते फर्स्ट एडचं साहित्य वापरा. तसेच मेडिकलची यादी, डॉक्टर्सची यादी ठेवा. सगळ्यात महत्वाचं, आपल्या खिशामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड पण ठेवा. थोडी कॅश पण थोडं स्वतः बरोबर असू द्या. इन केस इमर्जन्सीमध्ये या ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे लागतात त्या त्या गोष्टी असू द्या आणि ज्या ज्या वेळेस प्रशासन तुम्हाला काही सूचना सांगेल त्या सूचनांचं पालन. धन्यवाद. जय हिंद.